रत्नागिरी शहरानजीक मिरकरवाडा बंदरातील अतिक्रमण हटाव मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी जमीनदोस्त झालेल्या बांधकाम साहित्याची विल्हेवाट लावण्यात आली. राडारोडा डंपरच्या साहाय्यानं बंदर परिसरातून हटवण्यात आला. यामुळे मिरकरवाडा परिसराचं संपूर्ण रूप पालटून गेलं होतं. राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या या धडक कारवाईचे रत्नागिरी शहर आणि परिसरासह संपूर्ण राज्यातून कौतुक होत आहे. तर स्थानिक रत्नागिरीकरांनी या कारवाईचं स्वागत केलं आहे. रत्नागिरीसह संपूर्ण कोकण किनारपट्टीवरील मोठ्या व्यापारी बंदराला अतिक्रमणानं घेरल्यामुळे इथला विकास खुंटला होता. केवळ मत्स्य व्यवसायच नव्हे तर किनारपट्टी सुरक्षितता सुद्धा धोक्यात आली होती. या पार्श्वभूमीवर मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी त्यांच्या पहिल्याच रत्नागिरी दौऱ्यात महत्त्वाचा बुलडोझर कारवाईचा निर्णय घेत अवघ्या पंधरा दिवसांमध्ये मिरकरवाडा बंदर अतिक्रमण मुक्त झालाय. मत्स्य व्यवसाय विभागाच्या सुमारे अकरा हेक्टर जागेमध्ये तीनशे एकोणीस बांधकामं अनधिकृत ठरवण्यात आली आणि पूर्वसूचना देऊन सत्तावीस जानेवारी रोजी पहाटेपासून सुरू असलेल्या कारवाईत सर्वच्या सर्व बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली. पहिल्या दिवशी बांधकामं जमीनदोस्त करण्यात आल्यानंतर आज मंगळवारी दुसऱ्या दिवशी जमा झालेला राडारोडा हटवण्याचं काम सकाळपासून हाती घेण्यात आलं होतं. यासाठी सहा जेसीबी आणि सहा डंपर तैनात करण्यात आले होते. चिरे, पत्रे, लाकडं, अन्य साहित्य मोठ्या प्रमाणात असल्याने बांधकामं जमीनदोस्त करण्यापेक्षा त्याची विल्हेवाट लावण्याचं काम आव्हानात्मक होतं. सहाय्यक संचालक मत्स्य व्यवसाय व्ही एम भादुले, सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त आनंद पालव, बंदर अधिकारी, बंदर निरीक्षक, मत्स्य व्यवसाय विभागाचे कर्मचारी यावेळेला उपस्थित होते. पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा चोख होता. दिवसभरी स्वच्छता मोहीम राबवण्यात आल्याने मिरकरवाडा बंदराचा चेहरामोहरा संध्याकाळी एकदम बदलून गेलेला पाहायला मिळाला. दाटीवाटीनं बांधलेली बांधकामं, अस्वच्छता यामुळे या परिसराला बकाल रूप प्राप्त झालं होतं. मात्र संध्याकाळी परिसर एकदम पालटून गेलेला पाहायला मिळाला. तरीही स्वच्छतेचं बरचसं काम अद्यापही राहिलेलं असून त्याला एक दोन दिवस जाण्याची शक्यता आहे. मात्र या बेधडक कारवाईचं रत्नागिरीकरांनी स्वागत केलंय. अनेक दशकांपासून मिरकरवाडा हे बंदर अनधिकृत बांधकामांच्या विळख्यात अडकलेलं होतं. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केलेल्या बुलडोझर कारवाईमुळे नागरिकांमध्ये सकारात्मक प्रतिसाद पाहायला मिळत असून सर्वत्र नामदार नितेश राणे यांचं अभिनंदन केलं जात असून त्यांचे आभार व्यक्त केले जात आहेत. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.